माझ्याशिवाय सरकार बनणार नाही. बच्चू कडू यांचा दारुण पराभव झाला असून अचलपूरमधून भाजपचे प्रवीण तायडे विजय झाले असून नवनीत राणा फॅक्टर बच्चू कडू यांना नडला का, की बच्चू कडूंचा ओव्हर कॉन्फिडन्स पराभवाचं कारण ठरलं, याची कारणीमासा येणाऱ्या काळात बच्चू कडूंनी जाणून घेतली पाहिजे. पराभव स्वीकारताना बच्चू कडू यांनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचा सल्ला दिला असून येणारा काळ आपलाच आहे. बच्चू कडू यांना पदाची गरज भासत नाही. माझं कार्य माझं पद आहे, असं समर्पक उत्तराने बच्चू कडूंनी आपला पराभव खांद्यावर घेतला आहे. परंतु यावेळी राजकारणातील दिग्गज लोकांचा पराभव म्हणजे हा नक्की जनतेने दिलेला कौल आहे की याची कारणं काही वेगळी आहेत, हे येणाऱ्या काळात ठरेल.
सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना खरं तर मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं खूप प्रयत्न केले, पण एक व्यवस्थित व्यूहरचना करून पाळण्यात विरोधकांना यश जरी आलं असलं तरी खचून जाऊ नका. येणारे दिवस आपलेच आहे आणि बच्चू कडू पदामुळं नाही तर कार्यामुळं आहे. ते कार्य आपण नेहमी करत राहू. तुम्हाला स्वतः एकटे पण वाटू नका देऊ. मी तुमच्या सोबत अतिशय ताकदीनं आणि मजबूतीनं उभं राहील. स्वतःला एकटं समजू नका. आज जरी हारलो असेल तर उद्याचा दिवस आपला असेल. सातत्यानं चार वेळेस आपण जिंकून दिलं आहे, त्या मतदारांचा मी आभार मानतो. काही चुका आमच्या निश्चित झाल्या असेल, कुठं चुकलं असेल, काही कमी पडलं असेल, त्याचा शोध घेऊ आणि पुन्हा लोकसेवेसाठी समोर येऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील साठे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, अचलपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.